तर आज आपण करणार आहोत palak paneer आणि आपण आज ही करणार आहे ढाबा स्टाईल palak paneer. आणि आपल्या भाजीचा जो रंग आहे तो कायम हिरवाच राहायला हवा, याच्यासाठी मी छोट्या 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 टिप्स सांगितलेल्या बघा. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर इथे मी घेतलेली जवळपास एक जुडी आणि भाजी निवडून घेतलेली आणि स्वच्छ धुवून घेतलेली मी अगोदर. तर बघू शकता तुम्ही, आपण हे पानं घेतलेले आणि त्याला थोडेसे डेट घेतलेले बघू शकता तुम्ही. याच्यामुळे खूप छान टेस्ट येते आपल्या पालक भाजीला. तर तुम्हाला सांगते मी, भाजी घेताना आपल्याला एकदम ताजी भाजी घ्यायची आणि छानपैकी ते आपल्याला भाजीही निवडून घ्यायची. तर इथे आपल्या पाण्याला उकळी आलेली बघा. उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये पालक टाकून घेणार आहोत आणि ते आपल्याला 2 मिनिटासाठी भाजी ही उकडून घ्यायची. अगदी कमी वेळेत होते बघा. इथे 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे मी. तर इथे मी आता हे मिक्स करून घेते. तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकू शकताय, पण मी नंतर टाकणार आहे. अगदी कमी वेळेत होती बघा, खूप जास्त वेळ लागत नाही आपल्याला ही भाजी उकडायला. अगदी 2-3 उकळ्यामध्ये आपली भाजी ही तयार होते. तर इथे झालेली बघा आपली भाजी. आता ही भाजी आपण काढून घेणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला ठेवायची नाही गरम पाण्यामध्ये, कारण याच्यामुळे आपल्या भाजीला काळा कलर येऊ शकतो. तर आपण ही लगेच थंड पाण्यामध्ये आपल्याला ही भाजी टाकून घ्यायची आहे. तर इथे मी फ्रीजमधलं पाणी घेतलेलं आहे बघा, अगदी थंड पाणी वापरायचं. आता आपण ही भाजी याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. इथे पण आपल्याला फक्त 2 मिनिटासाठी या पाण्यामध्ये ही भाजी ठेवायची बघा. जर तुमच्याकडे थंड पाणी असेल तर थोड्या वेळ तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. तर ही भाजी आपण थंड पाण्यामधून काढून घेणार आहोत आणि लगेच आपल्याला ही भाजी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. तर इथे आपल्या भाजीचा कलर हा चेंज झालेला नाही, तुम्ही बघू शकता. आणि आपण ही भाजी घरी बनवत आहोत तर खूप छान टेस्ट लागते बघा आणि एकदम फ्रेश असतात, सर्व गोष्टी आपल्या घरामधल्या असतात. तर मुलांसाठी पण घरातल्याच भाज्या दिल्या पाहिजेत आपण. तर इथे मी टाकून घेणार परत कोथिंबीर. तर याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता, पण माझं बाळ हे छोटं असल्यामुळे मी ते हिरवी मिरची स्किप केलेली बघा. आता हे आपण मिक्सरला बारीक पेस्ट करून घेणार आहोत. तर इथे मी मिक्सरला अगदी बारीक पेस्ट करून घेतली, तुम्ही बघू शकताय अगदी गडद कलर आलेला आहे आपल्या. तर इथे मी आता हे सर्व टाकून घेते बघा. तुम्ही या पद्धतीने जर केलं तर तुमच्या भाजीचा कलर हा बदलणार नाही. इथे थोडंसं पाणी टाकून घेते मी आणि आपल्या भाजीला स्मेल पण येत नाही बघा. बऱ्याच जणांच्या भाजीला स्मेल लागते, या पद्धतीने करून बघा, अजिबात स्मेल येत नाही भाजीची.
तर इथे बघा मी 2 कांदे घेतलेले, आपल्याला हे असे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. मी स्लाइसमध्ये कट करून घेतलेले. आणि इथे लसणाच्या पाकळ्या थोड्या जास्त वापरा आणि आलं. आता हे आपण परत इथे याची ग्रेव्ही करून घेणार आहोत. टमाटर आपल्याला हे वेगळं काढायचं आहे बघा, याच्यामध्ये टमाटर टाकायचं नाही. तर इथे तुम्ही बघू शकता मी इथे ही ग्रेव्ही करून घेतलेली आहे. आता टमाटरची ग्रेव्ही मी इथे करून घेते परत. तर इथे मी पनीरचे तुकडे करून घेतलेले बघा, तुम्हाला ज्या आकारामध्ये हवे त्या आकारामध्ये तुम्ही इथे पनीरचे तुकडे करून घेऊ शकता. मी थोडे मोठ्या आकारामध्येच ठेवलेले आहे बघा. आता आपण याला तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घेणार. वाटल्यास तुम्ही ते पनीर तसं पण ठेवू शकता, पण आता प्रत्येकाला कच्चं पनीर आवडतं, कोणी तेलामध्ये फ्राय करून घेतं. तर इथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे बटर बघा, बटरमुळे टेस्ट छान येते. मी आज बटरमधलीच भाजी करणार आहोत, बटर पनीर म्हणून खूप छान टेस्ट लागते. आपण तर तेलामध्ये तुपामध्ये नेहमीच खातो, पण तुम्ही पनीरमधली पालक पनीर करून बघा, खूप छान टेस्ट लागते. तर इथे मी बटर टाकून घेतलेलं आहे बघा. आता याच्यामध्ये आपण हे थोडंसं फ्राय करून घेऊ. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आपल्याला, जोपर्यंत आपलं बटर गरम होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पनीरचे तुकडे याच्यामध्ये टाकायचे नाही. जर इथे आपलं बटर गरम झालं नाही ना, आपण जर याच्यामध्ये हे तुकडे टाकले ना तर हे सर्वच आपल्या कढईला चिपकून राहतं बघा. त्याच्यामुळे इथे थोडंसं गरम झाल्यानंतरच आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी चेक करून घेते आपलं बटर गरम झालं का. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं हे बटर गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपण आता हे टाकून घेणार आहोत. इथे आपल्याला खूप जास्त तळून घ्यायचं नाही बघा, पनीर हे आपल्याला थोडं तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे छानपैकी ते आपल्या पनीरला कलर पण येत आहे. जर तुमचं पनीर हे कडक होत असेल तर पहिले काय करायचं, याच्या अगोदर एक प्रोसिजर करायची, एक पाणी थोडंसं पातेल्यामध्ये गरम करायचं आणि तुमचं पनीर जे आहे ना ते पाण्यामध्ये टाकायचं 2-3 मिनिटासाठी आणि नंतर परत ते पूर्ण पाणी काढून तुम्ही ते या पद्धतीने परत पनीर हे करू शकता. माझं पनीर हे अगदी नरम झालेलं आहे बघा, त्याच्यामुळे मी ते ही प्रोसिजर करणार नाही आहे. आणि खूप नरम पनीर पण छान लागत नाही आणि खूप कडक पण छान लागत नाही, त्याच्यामुळे मी याच पद्धतीने करते. तर तुम्ही बघू शकताय इथे आपल्या पनीरला छानपैकी कलर आलेला आहे. तर मी आता हे पनीर इथे काढून घेते बघा. तर आता आपण याला इथे काढून घेऊ एका प्लेटमध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं पनीर हे बिलकुल कढईला चिटकलेलं नाही आहे. तर आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत ग्रेव्ही. तर आता आपण इथे पहिले कांद्याची पेस्ट टाकून घेतो.
कांद्याची पेस्ट टाकल्यानंतर मी थोडीशी बाजूला झाले, कारण आपल्या कांद्यामध्ये पाणी असतं, त्याच्यामुळे थोडे इथे दूर राहून आपल्याला ही पेस्ट इथे तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घ्यायची आहे. तर इथे आपण याला सतत हलवत घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या पेस्टचा कलर हा चेंज होत आहे. तर इथे अजून थोडं 2 मिनिटासाठी परत आपण इथे तेलामध्ये फ्राय करायचे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या पेस्टला छानपैकी तेल सुटलेले. इथे आपण आता टमाटर टाकून घेणार आहोत. एक टमाटर घेतलेलं होतं मी इथे. आता परत हे आपण इथे फ्राय करून घ्यायचं आहे, कारण ही ग्रेव्ही छानपैकी इथे तेल सुटेपर्यंत आपण केलं ना आपल्या पनीरला छानपैकी टेस्ट येते बघा. तर इथे आपल्या सर्व ग्रेव्हीने छानपैकी इथे तेल सोडलेले आहे बघा. आता याच्यामध्ये आपल्याला सर्व घरगुती मसाले ॲड करायचे. इथे टाकून घेणार मी थोडीशी हळद, आपला 1 चम्मच घरातला मसाला, एक गरम मसाला आहे बघा माझा, मी घरी केलेला आहे. आणि इथे टाकून घ्यायचं आहे आपल्याला तिखट, 1 चम्मच तिखट टाकून घेते मी, कारण याच्यामध्ये मी हिरवी मिरचीचा वापर केलेला नाही आहे. कस्तुरी मेथी, कस्तुरी मेथी तुम्ही ते घाला, खूप छान टेस्ट येते. आणि 1 चम्मच घालणार मी धनिया पावडर आणि 1 चम्मच घालायचं आहे आपल्याला इथे दही. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल तर तुम्ही ते फ्रेश क्रीम पण वापरू शकता, पण दह्यामुळे टेस्ट छान येते बघा, त्याच्यामुळे ते थोडंसं दही घाला. आता हे सर्व मिक्स करून घेऊ आपण. त्याला छानपैकी ते मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकताय आपल्या ग्रेव्हीचा कलर पण किती छान येत आहे. मसाले वगैरे छानपैकी तयार झाले ना तर भाजी खूप छान लागते बघा. तर इथे टाकायचे आपल्याला थोडंसं पाणी, हा मसाला आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. इथे 2 मिनिटासाठी आपण याला आता झाकण ठेवू आणि हा मसाला आपण इथे शिजवून घेऊ. तर इथे आपला हा बघू शकता तुम्ही छानपैकी ते शिजून तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार ग्रेव्ही. तर इथे आपण हे पालक पनीरची सर्व याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आता परत इथे आपण हे 2 मिनिटासाठी शिजून घेऊ मीठ टाकून, कारण आपल्याला ते जे आपलं पनीर ते ओव्हर कुक नाही करायचं आपल्याला, त्यामुळे ना आपण पहिले इथे सर्व प्रोसिजर करून घ्यायची आणि सगळ्यात शेवटी आपण इथे पनीरचे तुकडे घालायचे. आता इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेते. इथे आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. तर आता इथे मी टाकून घेते पनीरचे तुकडे.
तर आता परत इथे आपण एकाच मिनटासाठी इथे आपण हे इथे ठेवणार आहोत. नंतर गॅस इथे आपल्याला बंद करायचा आहे बघा. तर तुम्ही बघू शकता आपल्या भाजीचा कलर पण किती छान आलेला आहे आणि टेस्ट पण खूप छान होती बघा. एका मिनटासाठी फक्त आपल्याला इथे एक थोडीशी उकळी घ्यायची बघा. तर इथे तयार झालेली बघा आपली पनीरची भाजी तुम्ही बघू शकताय, अप्रतिम बघा किती छान कलर आलेला आहे. तर जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही ते अजून वरती मिरच्याचा तडका देऊ शकता. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.